नरकोळ नरकोळ येथे आशापुरी मातेच्या यात्रोत्सवात भाविकांची उत्स्फूर्त गर्दी, लाखोंची उलाढाल. करंजाडी खोऱ्याचे वैभव असलेल्या नरकोळ येथील आशापुरी मातेच्या चैत्र यात्रोत्सवात भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी होत असताना परिसरात श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले होते. यात्राोत्सवात विविध दुकाने, खाद्यपदार्थ व खेळण्यांच्या विक्रीतून लाखोंची उलाढाल झाली. यात्रेतील कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन युवा नेतृत्व राजवर्धन बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी सचिन कोठावदे, शंकर पवार, अनिल बोरसे, भालचंद्र कोठावदे, जीवन माळी, महेश भांबरे, यश बोरसे, भाऊराव माळी आदी मान्यवर व यात्रा समितीचे सदस्य उपस्थित होते. कसमादे परिसरातील नामांकित पैलवानांच्या सहभागाने कुस्ती स्पर्धा रंगतदार ठरली. सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत रात्री तमाशा सम्राटपटू नाना धुळेकर यांचे मोफत लोकनाट्य सादर झाले. परिसरातील नागरिकांनी त्याचा आनंद घेतला. यात्रेच्या निमित्ताने लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी खरेदीचा आनंद घेतला. उन्हाळ्यामुळे सरबत, कुल्फी, आईस्क्रीम विक्रेत्यांची चांगलीच चांदी झाली. विशेष म्हणजे यात्रेसाठी शेतीच्या कामांना एक दिवस विश्रांती देत ग्रामस्थ व भाविक या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात. हे यात्रेचे खास वैशिष्ट्य ठरते. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी संजय सोनवणे, मधुकर पवार, दत्तू सोनवणे, कौतिक पवार, एकनाथ पवार आदी ग्रामस्थांनी मेहनत घेतली. प्रखर न्यूज ट्वेंटी फोरसाठी अभिमना हिरे, किकवारी.